बाई ते तिकड कांदा वाटतं. कांदे लय महाग झाले, सांभाळून वापरायला लागा.
काय ग शांती, काय करायला लागली?
बसा ना. आल कांदे कापू राहिली.
काय करती? कांदे कापी ती?
हा.
म्हणजे अजून स्वयंपाक झाला नाही का?
नाही करा ना निवांत.
बाई, दिवस कुठं आलाय शांती, दुपारची जेवणाची वेळ झाली आणि तू अजूनच स्वयंपाक नाही केला.
घरातलं आवरू आवरू पूर्ण दिवस निघून जातो. आता पोटाला खाऊ राहिली मी, ते पण स्वयंपाक होईल नाही करू राहिली.
तुझी जाव आली नाही का अजून?
नाही आली होती अजून ती- ती- त्या तिला तर ना तिकडंच राहूशी वाटत असं होऊन झाले.
मग ते काय कायमचे गेले काय आता?
चांगलीच गोष्ट गेल्या तरी. आई मग कधी येते कधी नाही तिचा भरोसा नाही. चार चार तीन तीन महिने येत नाही ती.
हा का, बरं.
हा.
आता काय मला नाही वाटत ते येतील म्हणून. हा.
काय गिडी गिडी केसांना हात लावू राहिल्या मस्त. हा.
अय, ते तुझं पाय रूप, एक तर काळी तर काळी, मला नको नाव ठेवू.
मी नाव नाही ठेवलं, तुम्ही अशा अशा करून तुम्हाला असं वाटतं मी हिरोईन वाया चालली.
अगं मग ते अगं मी राहते तशी जावाच्या जीवावर. तू काय मोठी होऊन लहान झाली, मोलकरणीवाणी काम करीती, मला नको शिकू.
तुम्ही येऊन जाऊन जावर येऊ नका. हा. मी तुम्हाला चांगलं बोलले ना, तुम्ही अशा असे असे.
अगं मग आता तुझा अवतार कसा झाला, मला कशाला तू नाव ठेवू राहिली?
मी काय नाव ठेवू? उलट तुम्ही हिरोईन व्हायला पण हिरोईन मस्त.
हा, मी हिरोईन होईन नाही तर काही होईन, तुला काय ग, मी माझ्या नवऱ्याच्या जीवावर राहते.
हा. येऊ.
तू पाय, हा ते तोंड पाय कसं झालंय काळं मुचूक.
चांगली गोष्ट अजून राहा ना मग. हा. माझं तोंड मी पाहून घेईन, तुमचं आहे ना चांगलं नटापटान मला बघा, असं नका करू तुम्ही.
बर
या नखर लावायचे काम करता.
बर, जाऊ दे, काय नाही. हा, काय नाही काय नाही, जाऊ दे, कर स्वयंपाक कर. तू कर अन मला खाऊ घाल ग.
इकडं माझं पोटाचं पडलं मीच करू राहिले, तुम्हाला कुठं खाऊ घालू? तुम्ही काय घरून खाऊ नाही आले का?
अगो अगं मी माझ्या घरी मस्त मी गावरान तूप खाते, पण आले तुझ्याकडे जेवायच्या टायमाला माणूस म्हणत नाही का मग जेवून जा म्हणून?
मग पण तुम्ही जेवण करून येले ना, इथं माझंच पोटाचं मला पाहू राहिली, मी मला खायची सोय करू राहिली.
अगं मी माझ्या घरी मस्त गुळाचा मलिदा खाल्ला ग गावरान तूप टाकून, पण जेवायच्या टायमाला आलो माणूस म्हणत नाही का असं?
हा, तुमच्या घरी चांगलं चांगलं करून खाता म्हणते का थोडंफार आणते मी. हा, आणि म्हणून राहिले तुम्ही करता तर मला पण थोडं करा.
अगं मी तुझ्या घरी आले, तू माझ्या घरी आल्यावर मी तो तुला देईनच ना चांगलं गावरान तूप टाकून मलिदा खाऊ घालीन. आत्ता तुझ्या घरी आले ना मी.
मग तुमच्या घरी घरी येत नाही का मी? दर टायमाला येते, तुम्ही खाऊ घालता का?
अगं मी कुठं काय करते, माझी जाव करते, मीच आयतं खाते आणि तुला कुठून म्हणू त्याच्यावर? मी तुला तेच तर शिकू राहिले ना मग, तू आयतं खाय ना, तिला लाव ना कामाला.
आता काय करणार हाय ते करून घ्या, जाऊ द्या.
नाही तू काम करता करताच जायची बरं का तू.
नशिबात पडलं, काय करणार आहे? हा,
हा मग जाऊ दे, काय मग माझ्यावर जळती तू.
मी तुमच्यावर कायला जळू?
वहिनी, नारायण कुठे गेला हो?
हा का भाऊजी गेले ते गावाला.
गावाला गेले?
हा हा स्वयंपाक करते बा, आमच्या दोघींपुरतच करते मी.
काय स्वयंपाक चालू आहे का ना अजून? हो का?
हा.
अहो मला तरी कुठं लागतोय. ब- मी काय म्हणतो, माझं काम होतं तुमच्याकडे थोडंसं.
काय काय काम होतं
मला ना पोरगी पाहता का आता? पोरगी लग्न करायचे.
तुम्हाला?
हा.
पोरी पोरगी पाहायची, त्या पोरीला काय सांगायचं?
काय आता मी चांगलं झालोय, बदललोय आता. हे काय कपडे बिपडे मस्त पैकी टकाट राहतो आता, कामं बिमं करतो.
तुम्ही दारू सोडून दिली का?
हो, दारू बिरू सगळी सोडून दिली आता, ओके मध्ये झालो आता.
क्लिअर झाले का? आणि कटिंग केस हा
आ ते करतो ना थोड्या दिवसात, पैसे बिशे आल्यावर सगळं मस्त काढून टाकतो आता.
आणि किती दिवसासाठी लग्न झाल्यावर पलटी मारशाल मग?
नाही हो, लग्न झाल्यावर नाही, हे एकदा काढून टाकलं म्हणजे काय क्लिअर होऊन जाईन मग.
हा नाही तर तू तिनं लग्न करावं तुमच्या संग, तिची जिंदगी बरबाद करून द्याल नाही तर तुम्ही.
नाही नाही, तसं नाही होणार.
हा
मी सगळं ना एकदम ओके मध्ये होतो आता. अजून याच्यापेक्षा बी भारी करतो आता मस्तपैकी.
तुमच्यावर भरोसाच नाही.
काय भरोसा नाही महिनी.
हा
पहा हो, आता काय इच्छा झाली म्हणल्यावर काय करावंच लागन आता.
मग घरी सांगायचं ना तुम्ही, इकडं का आले मग?
अहो तुम्ही बहिणीसारखे आहे म्हणून आलो. या रक्षाबंधनला राखी सुद्धा बांधितो तुमच्या हातावर, इथं माझ्या हातावर.
बांधू ना मग राखी. पोर पोरीचं काय तुमचं काय नाही का?
मग मी तुमचा भाऊ नाही का मग आता लहान?
पोरगी पाहिजे यांना का बाई, यांना कोण पोरगी देईन आता?
अहो ताई तसं नाही वहिनी, मी आता लय बदललेलं आहे. तुम्ही थोडा का ना विश्वास ठेवा माझ्यावर.
अगं शांते, काही विश्वास विश्वास ठेवू नको बरं का. अगं परवा मी किराणा आणायला चालले होते तर तिथं लय गर्दी जमलेली होती, म्हणून पाया गेले होते बाई, माशे उतान धडंग पडलेले दारू पिऊन. आणि तू यांच्या विर हा विश्वास ठेवू नको बाई, घाली ना आपल्याला जेलमध्ये हा बाबा कोणाची पोरगी पाहिली तर.
ये तुम्ही तर म्हणे मी सुधारलो म्हणे.
अहो सुधारलं
कशाचा
हा
मी, तुमच्या पाय पडतो भाऊ.
सुधारलाय?
पा एखादी
ओ निघा
पाय
पोरगी पा,
आता, निघा,
पाय नको पडू, पाहू.
पा मला एखादी पोरगी पा,
उठा, जा घरी जा,
उठा उठा,
पा.
जा.
निघा निघा.
हा पाहू, जा घरी उठा.
नाही खरंच पाय पडतो तुमच्या, पा
हा
काय नाही नाही नाही, जा
एखादी.
पा नका जा.
जा, मीच पाहिलंय परवा, जा जा तिकडं जा, निघा.
हा जा जा घरी जा, पाहता येईन.
तो नादी लागती बाई, म्हणे आप्पानी कामाला ठेवलं, आप्पा असं ठेवीन काय? आप्पाचा विषय कसा हार्ड आहे ना, आप्पाही ठेवीन. नादी बिदी लागू नको बाई.
ठेवलं पण असन.
नाही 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 ठेवलं, मी पाहिलं दारू पिऊन पडलेले होते. कशाला हे असं काय पेताड्याच्या नादी लागती, सोडतं विषय.
आपण आता लग्न करायसाठी काय काय खोटं बोलत काय.
नाही आवर तू भाजी कर दे त्याचा विषय सोडून त्या माणसाचा सोड.
हा चला, तुम्हाला जेवायचं आहे ना?
नाही जाऊ दे बाई आता, तुझं बोलण्यानेच पोट भरलं माझं, तू आपली कर.
चला खाऊन जा, माझा काय एवढा राग मला त्या.
नाही बाई मी जाते आता. बरं चल आवर, चल म्हणते जाऊ दे, चल चल.
चला दोन घास खाऊन घ्या, जाऊ चला. हा.
हॅलो. अरे सखाराम, आलतो मी इकडे मळ्यात चक्राला. कुठे आहे तू? बर, येतो का इकडे? ये ना मग. काय करतो? हा बसलेलो आहे झाडाखाली, बसलोय मी इकडं लिंबात झाडाखाली बसेल. ये लवकर. हं? चालेल, ठीक आहे मग. लय वाट नको पाहायला लवकर का मला. हां ठीक आहे.
अरे असा केला फोन करून पंधरा मिनटं आले बुवा, अजून पत्ता नाही त्याचा. नाही तर मागा मागा हिंडतो.
कुठं भेटते ना आता? अरे हाय आप्पा, हाय आप्पा हो. आप्पा आप्पा बरं आहे का?
अरे हाय अरे हा आया बरं आहे माझं, दुखत होतं मग मागच्या आठवड्यात.
मला कळलं होतं तुमचं दुखत होतं म्हणून. हां हां
पण अं, काय भानगडी अशी कोणी कोण दिवस उगावला आज?
आप्पा तुम्हीच म्हणले ना काहीतरी बदल म्हणे, काहीतरी कर म्हणे, काम धंदे.
तू माय पाय धरून राहिला आणि तू पा
हे काय बदललं ना मी आता.
तू मला बदललेला दिसतोय का?
आता तुम्ही म्हणल्यावर काय तुमचा विषय लय हार्ड आहे.
हे बा तो
तुम्ही म्हणले काम धंदा कर, मग हे काय आता काहीतरी आलं म्हणलं आप्पाकडे चला म्हणलं काम धंदा करावं.
कपडे बदललेले दिसतेच मला तो, हे पण ते झिंज्या तशाच आहेत अजून.
आ, ते होईल ना, होईल ना, ते पण होईल ना आप्पा, होईल ते पण.
कधी होईल?
तुमच्याकडे यावं, काम धंदे करा.
पण काय करू राहिला? पाय पाय नको दाबू, काय करत नाही पाय दाबायचे.
नाही नाही आप्पा तसं नाही.
अरे काय नाही झालं मला.
नाही नाही आप्पा तुम्ही म्हणले ना मला, हे काय आता बदललं ना मी आता.
काय
आप्पा तुम्ही म्हणले होते ना काहीतरी काम कर, मग तुमच्याकडे ठेवा ना मला आता कामाला.
भावड्या तू पाय सोड यार मा, तू आहे ना आईचे पाय मोडून टाकशील मा.
तुमचा विषय लय हाडे आप्पा. तुम्ही काय म्हणले होते काम कर, मग आता मग काम करावं काहीतरी, मला काहीतरी काम करा ठेवा तुमच्याकडं. हा
काय काम करायचं तू?
तुमच्याकडं घर जावं म्हणजे अं, आपलं ते घरगडी, घ- घरगडी घरगडी म्हणतो मी, घरगडी घरगडी म्हणून करीन आप्पा, काम करीन मी, घरगडी म्हणून काम करीन.
काय मा काय चक्रम झाला का तू? अ, काय करायचं तू काम? काय काम करायचं तू? हा काय तो लक्षण दिसते मला.
हा नाही नाही आप्पा सुधारलं ना मी आता आप्पा.
काय नाही, फक्त कपडे बदलले तोय, बाकी काय नाही बदलला आता.
नाही नाही आप्पा सुधारलं मी. हे पा वास येत नाही तोंडात, हे पा हे पा.
गप पाय तिकडे चाल. हा चडकं तोंड इकडं आणतो माझ्याकडं.
अहो आप्पा खरंच आप्पा. नाही आप्पा पेत नाही मी आता, सुधारलं मी आता.
काय सकाळपासून प्यायला नसेल बा तू?
नाही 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 आप्पा सोडली मी आता, सोडली.
मग किती दोन चार महिने झाले सोडून?
नाही आप्पा नाही नाही लय दिवस झाले सोडली मी आता. तुम्ही म्हणले होते ना तुमचा विषय म्हणल्या तिथं काय तुमचा, नाही नाही तुमचा विषय तु- तुम्ही आता बोलले ना मला, तुम्ही एकदा काहीतरी कर म्हणून, मी केलं ना आता, सोडलं ना सगळं सोडलं आता.
अरे मागच्या आठवड्यात पिऊन पडला आता तिथं चौकात. पाय सोडा आता मग.
बरं आप्पा एक बोलायचं होतं तुम्हाला, बोलू का?
हा बोल ना.
मला कामाला ठेवा ना तुमच्याकडे.
काय काम नाही करणार तू?
नाही करीन आप्पा, तुम्ही म्हणता ना ते काम करीन.
बर करशील काय?
तू तुमचा विषय आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
अबा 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 जनावर डोळ्यावर पाहावं लागेल तुला सगळं.
सगळं सगळं तुम्ही म्हणता ना ते सगळं करतो मी. हा
हा पुढच्या महिन्यात अजून तीन म्हशी येणार आहेत आपल्या, ते सगळं पाहावं लागेल तुला.
हो चालन आप्पा चालन.
एवढे जनावर मोजून घे, एवढे सगळं पाहावं लागेल.
अहो सगळं आप्पा तुम्ही बोलले म्हणजे काय, नाही नाही तुम्ही तुम्ही जे शब्द बोलले तो पूर्ण करणार आप्पा.
चारा वैरण शेणकूर सगळं सगळं करावं लागेल तुला.
तुम्ही फक्त शब्द द्या फक्त.
बरं ठीक आहे, ये उद्यापासून ये.
हो चालन आप्पा.
इथं नाही तरी मला गरजच आहे माणसाची.
पण आप्पा मग कसं ते पेमेंट पाणीचं कसं म्हणता?
देईन ना आठ दहा हजार रुपये देईन ना,
हा मग जमन जमन. पण आप्पा अजून एक बोलायचं होतं.
पण मला गॅरंटी वाटत नाही होतोय. तू म- महिन्याभर टिकशील का?
नाही नाही आप्पा येणार. अहो आप्पा महिना काय एक दहा महिने काम करीन बस का.
दहा महिने? बर बर
हा सगळं करीन मग. हो
ये उद्यापासून ये.
हो चालन आप्पा, हो येईन येईन.
हां हां बोल ना.
आप्पा एक बोलायचं होतं तुमच्यासोबत. मी आता मी काय म्हणतोय, मी आता बदललो होतो सगळं, आता दारू सोडली, आता चांगलं राहतो, तुमच्याकडे कामाला लागलो.
हां बर. हां हां
मग आता कामाला लागल्यावर पैसा पाणी राहीन माझ्याकडं. आता तुमच्याकडे घरगडी म्हणल्यावर सगळं राहीन, पण मग मी भाकरी सोय कोण करीन आप्पा? मग नाही ते पोरगी बिरगी
म्हणजे काय म्हणायचं तुला नेमकं? काय म्हणायचं तुला नेमकं?
पोरगी म्हणजे मला असं म्हणायचं भाकरी घालायला मला कोणी पाहिजे की नको मग घरात?
बरं मग मी काय करू आता?
मग एखादी पोरगी पाहा ना मला.
पावलट आहे का रे तू?
अहो आप्पा, मग आता तुमच्याकडे कामाला लागलं म्हणजे तुमच्या हाताखाली म्हणल्यावर काय विषय आहे का?
चांगला चार माणसात बसतो उठवतो मी भाऊ, मला कामाला नको लावू तू.
अहो नाही आप्पा, आता तुमच्या हाताखाली म्हणल्यावर तुमचा गडी म्हणल्यावर.
तो तोय तोय सोयरीक जमिली ना आता आमचे आम्ही कामालाच लागू मग आम्ही.
नाही नाही आप्पा तसं नाही, नाही आप्पा तसं नाही आप्पा, ऐका ना आप्पा, मी काय म्हणतो.
नाही नाही ते नाही व्हायचं भाऊ, उठतो इथून मग. सोयरिकीचं सोयरीक बिरीक नाही मायापाशी, तू उठ इथून.
नाही नाही आप्पा, तुम्हाला करावंच लागेल. आता मी तुमच्याकडे कामाला म्हणल्यावर काय मग मला खाऊ कोण घालीन मग आप्पा आता?
कामाला म्हणजे काय सोयरीक जमा ठेका घेतला का म्या? ते ते पाय तू, तुला यायचं तर ये कामाला, नाही तू नको येऊ भाऊ.
नाही ना अहो आप्पा तसं नाही आप्पा, नाही नाही आप्पा, तुमच्याकडे मी आता येणार आप्पा, तुम्ही येणार, मी उद्याच मी उद्याच कामाला येणार आप्पा.
मग काय सोयरिकीचा ठेका घ्यायचा रे का आम्ही तो? नाही नाही अरे तू ये ना, तू काम अशी काम कर, मी काय सोयरिकीचं काय हे येडे चाळे नको करू तू. सोयरिकीचे हिशोबाने येत असेल येऊ नको तू.
अहो आप्पा गरीबाची असली तरी चालेल, कशी असून द्या.
चांगले चांगले पोरं पडे गावात, त्यांना सोयरीक भेटा ना, तुला कुठं पोरगी देईन रे कोण?
अहो गरीबाची कशी बी असून द्या, मला फक्त तिने खाऊ घातलं ना लय झालं आप्पा.
नाही नाही पोरगी
मग तुमचं एवढं काम करायचं म्हणल्यावर मग मला खायला तर पाहिजेच ना काही.
ते भाऊ येडे येडे चाळे नको करू तू, उठ इथून मग.
नाही अहो आप्पा तसं नाही आप्पा.
तू मी तरी म्हणतो तू असं कमून करू राहिला तू.
आप्पा काही करा पण मला ना पा मी जेवणाची सोय करून द्यावं आप्पा.
तू उठ राव आता इथून.
नाही नाही मला ना खरंच करावंच लागन ना, मला
अय सखाराम,
हो
जमायला लागन.
एवढा टाईम लागतो का तुला?
अ, काय मस्त निघलो पण फोन येऊन गेला.
अरे अर्धा तास अर्धा तास झाला तुला फोन करून.
मस्त केला पण आता टाइम होतोच थोडाफार
अरे हे बदल
ऐका ना
असं आहे ना.
ताण देऊ राहिले नाही डोक्याला माया, हे पाय ना
आप्पा, मी काय म्हणतोय, त्यांचं जाऊन द्या, त्यांचं जाऊन द्या आप्पा.
काय केलं याच्या काय नादलेले आपा तुम्ही
तो काय म्हणतो?
मी काय म्हणतो ऐका ना, मी काय म्हणतोय, मी आपा
काय?
पाय पाय आता पाय
मी आप्पाकडे आता कामाला आहे.
हां
मग आप्पा मला दहा बारा हजार रुपये पगार देणार आहे बरोबर.
हां हां
मग मी आप्पाचं सगळं पाहणार, जाणार वावर बिवर सगळं पाहणार आहे.
हम्म.
मग आता सगळं काम केल्याच्या नंतर मला संध्याकाळी अं, भाकरीची सोय करायला कुणी पाहिजे की नाही मग आता?
म्हणजे तो लग्न झालेलं नाही का?
नाही ना राव, मला कोण पोरगी देते मग?
आपा याला द्या मसबाल सोडून काय नाद नका लागू याच्या, हे आपल्याला कामाला लावीन.
आप्पाच्या भरोश्यावर देईन पोरगी. आयला तुम्ही बी असं बोलते राव, म्हणजे मी आप्पाच्या भरोश्यावर आलो.
ते होय ते पोरगी पहा म्हणजे काय जत्रातून खेळणी विकत घ्यायची का ती?
आ ते काय बाजारचा भाजीपाला आहे काय?
मी तुम्हाला चांगलं समजत होतो राव, पण तुम्ही आप्पाला भडकून देऊ राहिले राव.
नाही नाही तसं नाही
आप्पाला समजून
कामाला ठेवा
का
सांगा.
कामाला ठेवा लगे पोरगी पहा.
हा हा का असं
आता अजून तर तिने कामाला हात नाही लावला.
नाही नाही मी बदललो ना आता मग.
कामाला राय नका, पण ते पुरी फिरच्या काय फांदात नका पडू.
नाही पोरगी पाहूच कडून
अहो मग मला भाकरी घालायला
हा
मी.
कोण कोण आहे मग माझ्यापाशी?
आणि नाहीच तर आणायची कुठून?
नाही आप्पा आणते ना, गरीबाची चालन आपल्याला, हे नुसतं खाऊ घातला ना तरी चालन.
गरीबाकडे सुद्धा नाही आहे.
नाही राव पा आप्पा पा तुम्ही.
मी त्याला सांगतो चांगले चांगले पोराला प- नोकरीवाल्याला बायका भेटा ना.
मिळा ना आता तुला कशा पद्धतीने दाखव, नवरदेव कसा दाखायचा?
नाही राव आप्पा, मी तुमचा पाय तसं सोडणार नाही राव आप्पा, तुम्हाला करावंच लागेल
किती बरी पिढ झाली
मग
राव.
का ते सखाराम?
आपाचा पाय धरून तुला पोरगी मिळेल का?
नाही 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 तर आप्पा तुम्ही आता तुम्ही शांत राहा, मी आप्पाला सांगितलेलं आहे.
बरं आपा
आप्पा मी तुमचा पाय तसा सोडणार नाही बरं का. हा मी सोडणार नाही.
आपा ते पायाचं पाय पाय घेऊन जायला बसला तुमचा पाय सांभाळा.
नाही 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 पाय नाही घेऊन जात मी, मी पाय दाबून देतो ना आप्पाचा पाय दाबितो ना.
हा असं सखाराम आता
दाबी तो का वडी तो
हा नाही दाबितो हो, ओढितो कशाला,
आता ही बरी पिढ झाली का?
लय पिढा झाली.
बरं आता ते प्यायला नाही म्हणे तर मग दोन चार काना मग आणल्या असत्या त्या.
मी दाबितो मी. नाही तुम्ही पा वास येतो पा, मग माझ्या तोंडात वास नाही येत आता.
आता प्यायला नाही तर मारता.
आपा आपानी घेतला, आपा वास येतो त्याचा.
नाही प्यायला नाही ते आज पण
नाही आप्पाला दिला होता मी, आप्पाला दिला होता.
आज नसतं प्याला काल.
नाही हो नाही हो, सहा पाच सहा महिने झाले मी पेलो नाही काही नाही.
हा का?
हा मग आता गंधाचा टिळा बिळा लावलाय चांगला.
प्यायला असं त्याला बसून दिला असं त्याला इतक्या वेळ इथं.
नाही नाही नसतं दिलं.
नाही नाही आता नाही आप्पा तुम्ही करा.
प्यायला नाही म्हणून तर ते एवढा लाडात आलाय तो,
आपा पण ते लय गाय वाय करतो.
नाही हो आप्पा, यायला बस का आप्पा.
म्हणून म्हणून लाडात आला.
मग आप्पा तुमचा विषय आहे तिथं
पण ते काय पोर खेळ आहे का?
नाही हो
विषय काय मग आप्पा म्हणल्यावर तिथं विषय आहे का? आप्पाच विषय लय हाड आहे. हा
का बरी पिढा आली का
आपाच हाड आहे मग
हा
आता?
आता आपा काय पोरीची काय फॅक्टरी का आपाकड?
नाही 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 आप्पा म्हणलं अहो आप्पाची लय ओळख आहे माहिती आहे का तुम्हाला?
बाप अवघड आहे बा आता.
सारं गाव ओळखीत आहे आप्पाला.
काय मला नाही वाटत हो.
हा मला कोण नाही ओळखीत माहिती आहे का?
आपा कुठे भेटला तुम्हाला येऊ?
अरे ते बसलो होतो मी, तोही वाट पाहत बसलो, तोच येऊन
हा
नाही नाही
बसला मध्ये.
आणि ह्योच येऊन बसला
हा
अहो तसा नाही हो आप्पा.
हाय का?
आप्पा मी आता गरीब माणूस आहे राव, मी माझ्याकडे
काय बाय काय
काय हो आता
लक्ष द्या राव तुम्ही.
अरे गरीब आहे तुला
तुम्ही
असेच म्हणते
काय एक
तुम्ही
आपा ये.
मिनिट एक मिनिट गरीब आहे तुला काम करायचं ना, उद्यापासून कामाला ये, बाकी डोकं नको लावतो.
सांगितल्यावर मी बदललो ना सगळं आता. हा मग माझ्या भाकरी सोय कोण करीन आप्पा, मग मी खायला कुठं जायचं?
आपा
साऱ्या साऱ्या गावात टाका घेतला का म्या लग्नाचा आणि भाकरीचा आणि कामाचा मग
अहो साऱ्या गावाचं कुठं लाविता, माझं एकट्याचं लावून द्या, गरीबाची पा एखादी. त्या गावाचा काय भरोसा आहे, गाव कुठं निघून जाईन.
नाही नाही सो सोयरीक नाही आहे पोरी बिरी कुठं नाही भाऊ. तू कामाला वाटलं तर ये ना, तर येऊ नको.
नाही राव आप्पा तुम्हाला पावा लागन. मी ना मी
आपा एक काम करा,
बरं ये कामाला ये तू पाहू एक बारा महिने काम कर मग पाहू जाय.
तुम्हाला सांगितलं ना.
याला आहे का पाच सहा महिने काम करू द्या आणि पाच सहा महिन्यात सुधारला तर पाहू याला पुढं, नाही तर ना यो नुसता हा म्हणन आणि काहीच कामाचा नाही.
अहो थांबा ना पाच सहा महिने का मी का माती खाऊ का वावरातली? तुम्ही सांगू राहिले आप्पाला
आणि तू
आणि आता इतके दिवस काय खातो आता?
सांगतो ना मी.
ए, हा तेच मला म्हणायचं ना, आता कामाला लावून लगेच खायची पंचायत झाली याची.
हा
मग
लगेच कामाला राहिला का लय खायची पंचायत झाली.
मग आता मग आता लगेच जाणार मी वावरात, हे का चाललो ना लगेच वावरात, लगेच जातो.
मग म्हातारी काय अय भाऊ अरे ते तो म्हातारी खाऊ घालतीच ना तुला.
ते आप्पा म्हणले होते तिकडं मग मकाल पाणी लावलेलं आहे, मी जातो आता मोटर बिटर चालू करतो, आता लाईट येणार आहे. लाईट आली का मी मोटर चालू करतो आणि लगेच कामाला लागलेलं आहे. मग कामावर आल्या संध्याकाळी खायला लागणार नाही का मला?
अरे म्हातारी खाऊ घालती तुला अजून, मला माहिती आहे.
अहो म्हातारीला कवर काम होईन, तिचं वय झालंय आता लई.
बरं पाहू मग एक बारा महिने काम करतो इथं.
हा म्हातारीचा काय भरोसा
बा नाही नाही
हा हा हा
आहे, म्हातारी रात्रीतून टपकली बिपकली तर.
मी याला मी याला बरं का सखाराम, याला पोरगी पाहतो पण हे बारा महिने टिकलं पाहिजे ना, याची काय गॅरंटी आहे?
हा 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 बारा महिने टिकला पाहिजे बरोबर आहे.
बारा महिने इथं काम केलं पाहिजे.
नाही बारा महिने का आता सालन. मी म्हणलं ना आप्पाला घरगडी कोण घर
हा मग बारा महिने पुरे झाले का मग आपा तो
हा हा मग पोरगी पाहू,
जावं घर गडी करी म्हणून.
विचार करते, मग आपण नक्की पाहते मग.
मग पाहू पोरगी तो
आप्पा नक्की बर का?
हा हा
हा
बारा महिने टिकला पाहिजे ते बी बिन प्याता
अहो आप्पा बर बर चाला ना आप्पा. मग
हा
प्यायला दिसला तर कामाला सुद्धा
येऊ का मी?
हा हा हा
ठेवणार नाही तुला,
मै म्हातारी
हा
आराम कर बी
वाट पाहत असन राव घरी,
हा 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 हा
बरं का.
म्हातारी वाट पाहत असन.
चालेल चालेल.
तू जाय हा
बरं आप्पा येऊ ना.
हा हा या
हा
निघ आता तू, आता निघ,
हा ये.
बरं का आप्पा, ध्यान द्या बरं का आप्पा. तुम्ही सांगा राव
चल निघ
हा मी सांगतो
थोडं, सांगा
तो निघ.
तू तू जाय ना, मी सांगतो ना बरोबर, जाय ना
थोडं आप्पाला.
आयला लय अवघड झालं बा आता हे.
तू जा सांगत.
येऊ का तेवढं आप्पा येऊ का
हा हा जाय जाय तू. हा हा जाय जाय हा, जाय ना.
अरे निघ ना भाऊ, लय डोकं खाल्लं काढतो मग आता.
आप्पा?
हा हा हा
गरीबाकडे लक्ष द्या बरं का आप्पा.
आज जायचं आईला लय वेळा झाली बा ती.
हा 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 लय पेढा झाली. जाऊ द्या जाऊ द्या, हे असेच करती.
आईला आता ती येत येईन का ते कामावर खरं?
काय त्याचं ते- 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 आता इसरू न जाईन तो आणि त्याच्या काय नाही लागले तुम्ही.
काम कामावर तो आता असं करा तसं करा.
कायला फोन केलता काय ना?
अरे बसलो होतो निवांत मी, म्हणलं बा ये गप्पा बिप्पा होत्या दर्शक काही त्यांना डोक खाल्लं मा ते गप्पा राहिल्या बाजूला तो आणि ते ते लय डोक खाऊ राहिलं का.
असं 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 हा. नाही नाही आपा त्याच्या नका नादी लागू. एक तर तुमचा विषय लय हार्डे, याच्या नादी लागून काय उपयोग नाही आहे. ह्यो आपल्याला फसीन. चला आपल्याला तुम्हाला सगळे गाव मानित आहे, आपाचा विषय आहे तो, याच्या नादी लागून काय उपयोग आहे?
चल चल येतो ना गावात.
हा चला हा चला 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 चला.
चल.